सर कवाडे, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. जयदीप भाई, आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. पिपल्स रिपब्लिकन पार्टीचा, पिपल्स रिपब्लिकन पार्टीचा.
इथं केलं तरी चालेल.
सर कवाडे, आगे बढ़ो.
पिपल्स रिपब्लिकन पार्टीचा आज या इंदापूर शहरामध्ये कार्यक्रम झालेला आहे. तर आता स्थानिक स्वराज्य संस्थेचे इन- अ, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तुम्ही आता स्थानिक स्वराज्य संस्था अ, सो स्वबळावर लढवणार आहेत का?
नाही नाही हा हा जो मुद्दा आहे तो वास्तविक पाहता केंद्रीय कार्यकारिणी उच्च अधिकार समितीची जी समिती आहे तो निर्णय घेत असते. त्यामुळे येणारी जी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे ती निवडणूक मित्रपक्षांनी योग्य जागा सोडल्यास आम्ही त्यांच्यासोबत असणार आहोत. जर योग्य जागा न सोडल्यास आम्हाला पुढील विचार करावा लागेल, कारण कुठल्याही पक्षाशी मैत्री करीत असताना आम्ही आमच्या पक्षाचा हित डोळ्यासमोर ठेवून आमच्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने न्याय द्यायचा यावर विचार करूनच आम्ही तो निर्णय घेणार आहोत. वास्तविक पाहता आज स्वबळा लढण्याची आम्ही भाषा करणार नाही, कारण हा निर्णय केंद्रीय नेतृत्वाचा असल्याने आजच्या दिवशी या शब्दावर आम्ही खूप काय बोलणार नाही, परंतु आमचं समाधान न झाल्यास आम्हाला पुढील विचार करावा लागेल.
सर, तुमची युती अ, शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदेबरोबर आहे, तर तुम्ही त्यांच्याकडे काय मागणी करणार आहे का नाही?
हो,
की आता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही स्वबळा स्वबळावर लढू, भाजपमध्ये आणि त्यांच्यामध्ये सुद्धा आता बेबनाव होत चाललाय अशा बातम्या येत आहेत, तर तुमची भूमिका काय असणार आहे?
आता सत्ता स्पर्धेमध्ये त्यांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही जर आमच्या जागा मागणार तो आमच्या मित्रपक्षाबरोबर मागणार. आमचा मित्रपक्ष हा शिवसेना आहे शिंदेच्या नेतृत्वाखाली. त्यांनी जर ॲडजस्टमेंट केली तर त्यांच्यासोबत, नाही केली तर भाजपसोबत. आम्हाला जो न्याय देईल त्या मित्रपक्षातला कुठलाही मित्रपक्ष असेल. आता सोलापूर शहरामध्ये शिंदे साहेबांची ताकद कमी असल्यामुळे भाजपवाले आमच्यासोबत युती करायला तयार आहेत. याचा अर्थ असा होत नाही की ते आम्ही शिंदे साहेबांच्या सोबत गेलो मग त्यांच्याच पक्षाबरोबर युती करावं असं काही नाही. आम्हाला भाजपने जर ऑफर दिली तर आम्ही त्यांच्यासोबत सुद्धा जाऊ शकतो.
सर, चौदा ऑक्टोबर रोजी मुंबईमध्ये महाबोधी महाविहारासाठी एक आंदोलन झालं सर्व आंबेडकरी अनुयायांचं, आणि त्याच्यामध्ये अ, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, आपले पी आर पी पक्षाचे जोगेंद्र कवाडे सर आणि आ- अजून इतर पक्षांचे अ, नेते होते. आता त्या माध्यमातून रिपब्लिकन ऐक्याची भूमिका मांडली जाते, तर आपण या- याच्यावर काय सांगाल?
रिपब्लिकन पक्षाची युती ऐक्य व्हावं हे सामान्य कार्यकर्त्याची जनतेची इच्छा आहे, परंतु ऐक्य होईल अथवा न होईल याबद्दल काही गॅरंटी देता येत नाही. परंतु रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांनी हे लक्षात ठेवायला हवं की जोपर्यंत मूठ ही पाच बोटाची आवळली जात नाही तोपर्यंत ह्या शक्तीला कसलीही ताकद नसते. तर ही जर ताकद उभा करायची असेल तर सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे असं सामान्य माणसाचं सुद्धा म्हणणं आहे. तर त्या पद्धतीनं प्रक्रिया झाल्याच तर त्या प्रक्रियेला समाज हा न्याय देणार हे शंभर टक्के निश्चित आहे आणि तसं झालं तर कार्यकर्त्यांना सुद्धा न्याय मिळणार आहे.
मराठा आरक्षणाच्या माध्यमातून किंवा ओबीसी आरक्षणाच्या माध्यमातून आज ओबीसी समाज एकवटतोय किंवा जरांगेंच्या माध्यमातून मराठा समाज एकवटतोय, तर भीमान्वये काय एकवटत नाहीत, काय कारण असेल?
हे बघा, आता असं आहे की या देशामध्ये दोन विचार, दोन प्रवाह खूप महत्त्वाचे आहेत. की एक पारंपरिक पद्धतीनं समाजव्यवस्था असावी यासाठी काम करणारा एक संघटन आहे की जो गुप्त पद्धतीनं काम करतो, आणि दुसरी चळवळ अशी आहे पॅरलल की बाबासाहेब आंबेडकरांची या देशात असलेल्या विषमतेविरुद्ध लढा देणारी आणि परिवर्तन करणारी एक संघटना आहे की जे आंबेडकरवाद्यांचं आहे. तर जे मी अगोदर सांगितलं की सामाजिक विषमता जपणारं जे संघटन आहे त्यांच्यामध्ये अतिरेकी झाला आहे विचाराचा आणि आमच्याकडे न्यूनगंड झालेला आहे. आता न्यूनगंडापोटी जर फटाफट होत असेल तर हे न्यूनगंड टाकण्याचं काम सर्वच नेत्यांनी करावं आणि जनतेला न्याय द्यावं अशी सर्वांचीच अपेक्षा आहे.
महाराष्ट्र ही फुले शाहू आंबेडकरांची कर्मभूमी आणि जन्मभूमी आहे. स सर्वोच्च न्यायालयाचे सर सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर चप्पलफेक बुटफेक झाली, पण त्या माध्यमातून महाराष्ट्रात तसा आकांड तांडव होताना दिसला नाही किंवा आंदोलन होताना दिसली नाहीत, याचं काय कारण आहे?
काय आहे की गवई साहेब हे सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आहेत आणि अशा एका सुप्रीम कोर्टाच्या जज्जावर हल्ला होणं हे खऱ्या अर्थानं या देशाच्या अस्तित्वावर, सार्वभौमत्वावर, या देशाच्या असणाऱ्या एकंदरीत तत्वावर हल्ला आहे. हा याच्या विरुद्ध आंदोलन केवळ आंबेडकरवाद्यांनी करावं हे अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. खरं तर सर्व पक्षांनी, सर्व जनतेने रस्त्यावर उतरायला हवं आणि त्या मात माथेफिरूच्या विरोधात आवाज उठायला हवा होता, पण तसं झालेलं नाही. परंतु जर आम्ही रस्त्यावर आलो नसलो तर याचा अर्थ असा होत नाही की गवईसोबत आम्ही नाही, आम्ही त्यांच्यासोबत आहोत. भविष्यामध्ये असं काय घडलं, कारण गवई साहेबांनी एक खूप मोठं स्टेटमेंट दिलं होतं की त्याच्यावर काय कारवाई करू नका, त्याला सोडून द्या त्या तिवाडीला. त्यामुळं त्यांच्या शब्दामुळं आम्ही शांत आहोत. त्यांनी जर तसं केलं नसतं तर आम्ही निश्चितच उग्र आंदोलन केलं असतं.
सर, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांनी एक भूमिका मांडली गेल्या चौदा ऑक्टोबरला, आत्ता दोन तीन दिवसापूर्वी, की रिपब्लिकन ऐक्य झालं पाहिजे आणि ते त्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी पुढाकार घेतला पाहिजे, तर आपल्या पक्षाची काय भूमिका असेल?
नाही, त्याबद्दल मी काय तेवढा मी मोठा कार्यकर्ता नाही, त्याबद्दल रामदास आठवलेच्या प्रतिक्रियेबद्दल मी काय बोलू शकत नाही.